गुणलेखकाला जसं काउंटिंग लिहून माहिती असतं तसं प्रेक्षक वर्ग, कबड्डीचा जो चाहता वर्ग आहे तो मात्र प्रत्येक चढाईचं काउंटिंग चालू असतं त्यांचं, की आता कोणाकडे किती गुण गेले आणि कोणाकडे किती लीड आहे, याचं काउंटिंग मात्र प्रेक्षक वर्ग नियमित करत आहे. पुन्हा एकदा कुणाल यशस्वी चढाई करतोय. थोडासा बदल नक्कीच या सामन्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. सागर सागर सागरला मात्र आता काहीतरी वेगळं चमत्कार करावा लागणार आहे, कारण आपण पाहिलंय की थोडासा कुणाल आक्रमक झालाय आणि कुणालला आक्रमक होऊन लगातार आपण पाहिलं तर तीन चढाया केल्या आणि त्या तीन चढायांवरती मात्र यश मिळवलंय.
आता कवर लूज पडेल. गेम काहीच नाही त्याला, विनाकारण त्याला पॉईंट देतात, विनाकारण पॉईंट देतात.
तर विवांत मात्र निशा निदान रेषा पार करून परततोय आणि सामना पुन्हा एकदा या खेळातून आपल्याला समजतोय की कशा पद्धतीनं विवांत निदान रेषा पार करून काही सेकंदात माघारी आला, कारण भोंगा वाजला तो थर्ड रेडचा.
आणि आता मात्र
सागर सागर ठाकूर डुअर डाय चढाई आपण पाहतोय. इथे अजित,
लय भारी मित्रा, सामन्यात खरंच पुन्हा एकदा रंगत आले.
त्याला जाय पाहिजे रेडिंग आयफोन आणले कशाला? कॉर्नरला जाय पाहिजे होता रेडिंगला. सागर गेला असता तर
पुन्हा एकदा कुणाल. मी सुरुवातीपासूनच सांगितलं की रायगड जिल्ह्याच्या नामवंत यादीतील हा देखील एक खेळाडू आहे आणि जोपर्यंत कुणाल मैदानावरती जितका वेळ थांबेल तोपर्यंत या सामन्याचा निकाल आपण अंदाज लावू शकणार शकणार नाही.
इक्वल झाली ना.
तर सलग की किती गुणाची आघाडी असेल.
म्हणजे कवर व्हायला पाहिजे होतं.
तर भोंगा वाजला तो कुणालसाठी.
जागा कशाला सोडताय यार सावा कॅच आता.
नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला कुणाल, या वेळेला भोंगा वाजला होता आणि do or die raid होती, आपण पाहिलं होतं. आणि अंकेशसाठी पुन्हा एकदा शिवशंभू कंस्ट्रक्शनचे मालक आदरणीय जनार्दन दिवेकर यांच्याकडून पुन्हा एकदा अंकेशसाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज, टोटल दोनशे रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी अंकेशसाठी जमा आहे. चला पुढील सामना खेळण्यासाठी तिसरा पुकार शिवलिंग वालवटी गावदेवी मोरे. फायनल कॉल आहे, आपण मैदानावरती चला. मैदान.